नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर संध्याकाळचा टाईम आहे आणि संध्याकाळच्या टायमी आम्ही असंच फेरफार म्हणजेच वावरात निघालो होतो. आशूचे बाबा म्हणतात एक एक दीड तास आधी आले होते कामावून आशूचे बाबा. तर म्हणले आम्ही वावरात जाऊन येतो, चक्कर मारून येतो, कारण फवारा मारायचा आहे म्हणत होते. तर म्हटलं तुम्ही चलले तर आम्ही येतो, चला म्हटलं थोडा वेळ थांबून वापस येऊ. तर मग त्यासाठीच आम्ही वावरात गेलो होतो. आज वावरातला vlog तुमच्यासोबत शेअर होत आहे. पूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तेवढं विसरत जाऊ नका. सबस्क्रायबर लय कमी आहे, तेवढं वाढवायचा प्रयत्न करा, आम्हाला मदत करा. तर आम्ही इथं वावरात चाललो होतो. तर इथं वावरात आल्यानंतर सुरुवातीला तर विहीर आहे, म्हणजे वावरात आल्याबरोबर एक आमची विहीर लागते आमच्या वावरातली. आता उन्हाळा होता तर उन्हाळ्यात कसं पाणी लय कमी झालं होतं विहिरीचं, पण आता पावसाळा लागला तेव्हापासून पाणी वर आलं, चांगलं बऱ्यापैकी आलं, 10-15 फूट पाणी वर आलं. आणि उन्हाळा असला की कसं पूर्ण पाणी बुडात जाते, आटत नाही विहीर. 2 तास 3 तास कसंही पाणी लावलं पाणी तर 2 तास 3 तास पाणी पुरते. पण मग शेवटी तोच विषय की मग पिकाले तेवढं 2-3 तासाचंच पाणी पुरत नाही. जसं वावरालेच 4-5 तासाची शिफ्ट पाहिजेच, कंटिन्यू पाहिजे. तर मग त्या कारणानं उन्हाळ्यात थोडंसं पिकाचं कमी जास्त होते, म्हणजे उन्हाळ्यात जास्त काही पीक पाणी घेत नाहीत. तर आता इथं लिंबूचं झाड लावलं होतं अजून, म्हणजे लिंबाचं झाड बऱ्यापैकी झालं मोठं, पण मी झाडं पाहत जाव की माझ्या 2-3 झाडं पाठवून दिले होते आत्याबाईजवळ लावायसाठी. एक सीताफळाचं होतं, एक जांभुळाचं होतं झाड. तर ते झाडं मी कॅमेरा घेऊनच पाहू राहिली होती, म्हणजे शूटही करता येईल म्हटलं, आणि ते दिशी नाही, पण मला एकच झाड दिसलं, 2 झाडं दिसलेच नाही. आणि अजून समोर जात होती तर आशूच्या बाबांना जसं नाही बोलले होते, एवढं समोर जाऊ नको, कारण तिथं जास्त अडचण आहे, अडचणीत जाऊ नको बोलले होते. तर ठीक आहे म्हटलं, म्हणून मी काही एवढी अडचणीत गेली नाही. तर आता इकडल्या साईडनं विहीर आहे. आता थोडासा व्हिडिओ तुम्हाला हे वाटत असेल, थोडासा व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम येईल, तेवढं ॲडजस्ट करून घ्या प्लीज. आता हेच आम्ही समोर गेल्यानंतर मग हे आमच्या वावरातलं सोयाबीन आणि तूर, सोयाबीन तूर पेरली आणि सोयाबीन तसं माळा सोयाबीनही पेरलं, सोयाबीन तूरही पेरली आणि एकरभर जे पराठी पेरली. आता पराठीचा अनुभव आशूच्या बाबाला आजपर्यंत नव्हता, म्हणजे त्यानं कधी पेरली नाही. जसं की मी एका मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं की बाबा माझ्या सासरे पेरत जात, ते 10-15 वर्ष होऊन गेले, 15-20 वर्ष होऊन गेले, त्याचं असं म्हणणं आहे 15 वर्ष तरी झाले त्या गोष्टीले. मग आता तेव्हाचं पीक घेणं कसं आणि आताचं पीक घेणं कसं, तेव्हाचं बी कसं आताचं बी कसं, वर्ष बदलले वर्ष बदलले, त्याच्यासोबतच बियाणे बदललं, खतं बदलले, तर वातावरण बदललं. <clears throat> मग त्या कारणानं आजपर्यंत पेरत आले नाही. पण मला माहेर जे आहे, मला माहेरात कंटिन्यू पराठी पेरतात. मग आम्ही कसं मला माहेरात आम्ही तिकडे गेलो की मग माय बाबाच्या वावरात म्हणा, बहिणीच्या वावरात म्हणा, आम्ही जातो. तर तेव्हा कसं आशूचे बाबा ते वावरात पाहतात की बा पराठीचं असं पीक आहे, तसं आहे, अजून एवढा क्विंटल कापूस निघते, तेवढा क्विंटल कापूस निघते. मग ते सांगतात. तर मग त्याचं कसं मन बसलं. म्हणजे 2 वर्षापासून द्यायचं होतं चालू की आपण पराठी पेरू पेरू, पण पेरण्यात आली नाही. थोडा काही प्रॉब्लेममुळे नाही आलं, काही गोष्टीच्यानं नाही आलं. पण आता यावर्षी पेरूच आपण पराठी असं यायचा हट्ट होता, तर मग ते पेरलीच शेवटी पराठी. एकरभर पराठी आणि बाकीचं तूर सोयाबीन आणि बाकी माळा सोयाबीन. म्हणजे माळा सोयाबीन यासाठी की सोयाबीन काढून त्याच्यात दुसरं काही पीक टाकता येते, आणि तूर सोयाबीन असली तर मग सोयाबीन काढून ते तूर वाढली पाहिजे, कारण मग घरी डाळ वगैरे बनवतात, त्याच्यासाठी तूर पाहिजे. तर आता तुम्हाला पराठी कशी वाटत असेल ना, म्हणजे आता पराठी थोडीशी एक साईड मोठी वाटत असेल, एक साईड लहान वाटत असेल. ज्या साईड पराठी मोठी आहे तिथं एक तर म्हणजे खताचाही फरक पडते. म्हणजे आम्ही ज्या साईड खत टाकलं होतं, शेणखत टाकलं होतं, त्या साईडची पराठी एकदम टोंग्या टोंग्यापर्यंत आली, गुडघ्यापर्यंत आली. आणि ज्या साईड खत नव्हतं ते थोडीशी लहान आहे त्याच्यापेक्षा. आणि अजून एक विषय कसा, आता ही पराठी तुम्हाला दिसत असेल एकदमच मोठी आहे, तर त्याच्या शेजारच्या पराठे सगळ्या मोठ्याच आहेत. आणि काही पराठे दिसत असतील ते एकदम लहान आहेत किंवा त्याच्यापेक्षा जराशा मोठ्या आहेत, ते इकडच्या थोड्याशा लहान दिसतात. आता इकडे शेणखत अजिबात नव्हतं. शेणखत ज्या साईड होतं, मागच्या साईड आशूचे बाबा जिथं बसेल त्याच्या मागच्या साईडनं सगळं शेणखताचा एरिया आहे तो, म्हणून त्या तिथं पराठी जास्तच वाढली. आणि दुसऱ्या इकडे कसं पराठीचं खत नव्हतं, म्हणजे पराठीली दुसऱ्या साईड खत नव्हतं, आपलं शेणखत नव्हतं, म्हणून ते थोडीशी कमजोर आहे, कमी आहे. अजून एक झाड मोठं दिसत असेल, एक झाड लहान दिसत असेल, तर त्याचाही फरक मी सांगतो की जे पराठी पेरली होती, तर जसं मी मागच्या एका व्हिडिओत सांगितलं होतं की काही किडे काही पाखरं ते बी खाऊन घेतात, तर त्याईनं ते बी खाल्ल्यावर सासूबाईनं आणि याईनं अजून एक बॅग विकत आणून अजून टोपलं होतं मागून पराठी. तर मग ते मागं आता ते मागचं बी म्हटल्यावर 8-10 दिवसाचा फरक पडला, तर मग त्या 8-10 दिवसाच्या फरकाच्यानं अर्धी पराठी लहान आहे आणि अर्धी पराठी मोठी आहे. तर इथं आशू पा, आशूच्या लेवलले काही पराठी आहे, काही आशून मोठी आहे, काही आशूपेक्षा लहान आहे. तर आशूचे बाबा ते शोधाशोध चालू होती की आशूच्या लेवलले कोणती पराठी आहे म्हणून. आता हे खत तुम्हाला दिसत असेल त्या दिवशी जसं मी व्हिडिओत एका सांगितलं होतं की खत टाकायला पाण्यातच गेले, तर हेच खत टाकायसाठी गेले होते. पराठीचे 4 बोटं दूर टाकायचं असते ते खत, तर हेच खत टाकायला गेले होते. आता त्या खताच्या ना ते पराठी तुम्ही पाहू शकता कशी झाली म्हणून. आता आशूचे बाबा तर जसं की सांगितलं त्याच्या लेवलची पराठी पाहायला गुंतले होते, तर मग शेवटी भेटल्याच त्याच्या लेवलच्या पराठ्या. आणि शेवटी वावराच्या मालकाचं आणि मालकाच्या पोराचं असं वावरात फिरणं चालू होतं.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आमचं वावर कसं वाटलं, आमची शेती कशी वाटली, शेतीतलं आमच्या वावरातलं पीक कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि आशूचं आमच्या वावरात फिरणं कसं वाटलं तेही कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.